वर्स दॅन डेट म्हणजे इनकॉम्पिटंट असल्या सुद्धा मला समजू शकता हा पणजेचे उलयता इनडिफरंट म्हणजे लोकांची काय परवा ना पिपल आर जस्ट टूल ड्युरिंग द इलेक्शन टू बी यूज एज वोट्स आणि म्हणून किरे झाले त्याला आपल्याक काय फरक पडना इलेक्शनाकडे म्सिपॅल्टी इलेक्शन येतले मी इलेक्शन असेंब्लीचे येतले स महिन्यांनी ते पैसे घालून आपण निवडून येप तरी एक खची पार्टी धरप सिच्युएशना प्रमाणे मॅनेज मेनेज करतात तसे आणि त्या बरोबर ही किंवा ती करून निवडून येव इतक असल्या दिस इज द कॉज आय टू मेक मॅटर्स वर्स इनकॉम्पिटंट करप्ट आणि इनडिफरंट असुद्धा आणि एक आपल्या चाल्याक आणि इनकॉम्पिटंट मनीस आणि एका पोस्टार हाडून बसप म्हणजे फ्रॉम मनोहर पर्रीकर हे पणजेचे किरे झाला हे पोवून धीस कॉज ॲड्रेस केल्याशिवाय स्मार्ट सिटीचे जे विषय असा विल बी ओनली बँडेड हे कॉज मुळान पॉलिटिक्स ऑफ पेंजीम वील हॅव टू ऍड्रेस आणि ते लोकांनी एड्रेस करचे पडले ड्युरींग इलेक्शन हे सगळे इतकं जाऊन तोच इनकॉम्पिटंट मनीस फाल्यां वचून जालो झाला आनी कितें तातूंतल्यान भायर सरचें ना <coughs> आणि म्हणून हांव आव्हान करता सगळे ऑपोजिशन कॉर्पोरेटर्स असा आणि जे पहिलीचे आमचे थंय की तांकां पणजे कितें करन्सी दिसता जाल्यार नो कॉन्फिडन्स मोशन ही काढा भाई बरोबर भाईबरोबर असताना आता गेले ते विचार का तुम्ही रावल्यात फक्त इलेक्शनाक बाबुशाचे फंडींग घेवपाक म्हणून उगी रावल्यात so, hey, सो हे जावचे पडटले जाल्यार बाकीचे सगळे स्मार्ट सिटीचो खंयचो खड्डो कसं हे केलो प्रिपेर केलो, इज ओन्ली एड्रेसिंग द सिमटम्स वी हॅव टू ॲड्रेस द कॉज दुसरे हा आज स्मार्ट सिटीचं सीईओ आणि एम डी संजीत रॉड्रिग्साक मेळो हो, ताणे एक पॉईंट सांग की जे कॉन्ट्रेक्ट दिल्या ते इंज ई पी सी म्हणून म्हणजे इंजिनियरींग प्रोक्युअरमेंट आणि कन्स्ट्रक्शन हे सगळे ताणे कॉन्ट्रेक्टरां करून काय असं ता मॉनिटर करपी कोण ना म्हणजे इंजिनियरिंग डिझाईन ताणें करपाचो ताजे मटेरियल प्रोक्युरमेंट ताणे ताणें आणि सो दीज आर ऑल वन सायडेड काँट्रेक्ट सो तरी दिसता की हातूंत स्मार्ट सिटीक सुद्धा जी दिसली दिसलो एक बरो ऑफिसर असून सुद्धा तातून काय चढ आमकां इम्प्रुवमेंट दिसना हे एक खरी स्टार्टिंग जे अंडरलाईन जाल्या जा, ताचे खातीर हो एक विषय आला म्हणजे हे सगळे ॲड्रेस कर असे कॉन्ट्रेक्टर फुडले इलेक्शनाचे फंडिंगा खाती गेलेत की किरे असा एक प्रश्न येतो की हे फुडले इलेक्शनाचे आमचे फंड रादर दॅन गिव्हिंग इट टू अ कॉम्पिटंट ज्याने असली कामं केल्या स्मार्ट सिटीचे काम असं प्रायम मिनिस्टरचा सारखा बरो प्रॉजेक्ट सारख ब नोन दिले दिल्ले ज्यांना एक्सपर्टीज असा हे सदांच डामर घालपी हांगा इलेक्शना पहिली आणि विवा विवाह करपी असले कॉन्ट्रेक्टरांनी ते काम करून हे काय सारखे सो बेसूच सगळी घाण असा सो आता फुडे जातले वील बी ओनली बँडेड आणि म्हणून हो कोर इश्यू एड्रेस करचो पडटलो इलेक्टेड लिडरशीप जी आसा हाका चेंज केल्याशिवाय आम्ही फ्रॉम वन इश्यू टू द अदर इश्यू कितें फेस करत जाते मला म्हजे इंटरव्यूज पळयात हांवें क्लियर सांगला की जर हांव पयल्या बाय हा पहिल्या म्हाका रामलालजीन फोन केलो की पार्टीने अशें डिसायड केलें म्हणून हांवें सांगले हांव पार्टी बरोबर असा म्हणून सो बंडोखरी फक्त तेन्ना हांव केली उबो कोण कापास जावपाची न्हय तूं इवन कंटेस्ट अगेन्स्ट मी बिकॉज ऑफ सिंपती आनी हे पण ना कित्याक हांव पार्टीन सांगले ह्या कॅन्डिडेटाक दिला हांवें मान्य केले ज्या खेपी के केला की क्यू आय कूड सी वेर द पणजी इज गोईंग आणि इट इज गोईंग डाऊनवर्ड हा माझ्या मुद्दाम इलेक्शनाचे इंटरव्ह्यू पळया आणि हा क्लियर सांगला हांवें लट्टा फक्त इतले बाय टेकिंग सगळे आय ॲड ब्रीच वीथ इवन प्राईम मिनिस्टर आय एम इवन बर्न इट बाय डुईंग गोईंग अगेन्स्ट द पार्टी बट ते हांवें केले बिकॉज पणजे पणजेखी आणि हा ते सुद्धा इंटरव्ह्युआ की आय एम डुईंग आय एम टेकिंग सो मच रिस्क हा सुशेकांत आता सगळे काँग्रेसतले कोण ना चमचेगिरी करतात उडगी मारपास पाळतात हा पा सुशेकांत पा पा पार्टीन आज राहू शकतो पण नाजे खाती हा सगळे हे संबंध रिस्क करून इलेक्शन लढयले सो वी हॅव टू पजेन वी हॅव टू एड्रेस दीस कोर इशू चेंज द लिडरशीप वेन वी गेट चान्स झाल्यावर सुधारणा जाऊ शकता पण मला फक्त कंप्ले ना हा संजित रॉड्रिक मिळून हा एक सिंपल पाच पॉइंट्स दिल्या वेरी वेरी प्रेक्टिकल पॉइंट्स ही ऑल्सो अग्रीड एंड ही हेज टोल्ड मी ही वील कॉपरेट आणि मोस्ट ऑफ द पॉइंट्स इमिजिएटली जितले फास्ट जाता तितले अमलात हाडलो म्हणून तिने सांगला पहिला पॉइंट असा सेफ्टी ऑडीट ते सगळे खणला थं सेफ्टी ऑडीट बॅरिकेड सारखी असू आणि इवन क्रॅश प्रूफ बेरिकेड जायना तरी सुद्धा ते नाईट टाइम विजिबिलिटी वाढोव एफर्ट असुन जाय इवन अ सिंपल रिफ्लेक्टिव टेप्स कॅन हेल्प इन डेट ताका तापली कॉस्ट येते अशी ना वीच सेड ही हियज ऑलरेडी स्टार्टींग थोडीकडे चालू केला म्हणून सो हियज एग्रीड डेट दिस इज अ पॉइंट अँड ही वील एन्श्योर एज सून एज पॉसिबल विजिबिलिटी एट नाईट ऑफ ऑल द बॅरिकेड्स बट ए फोळं घातल्या थोडीकडे पहिर एक्सिडेंट झाला थं सुद्धा फक्त फोळ्यो असा नो अदर बॅरिकेड थोडीकडे फक्त माती दौरल्या खणून सरल्या पो ताचो बॅरिकेड केला दुसरा आहे पॉईंट सांगला कॉलिटी ऑडीट हा दोन तीन स्पॉट सांगले थंय असे नवे केल्ले स्लॅब्स एक गाडी गेली ट्रक गेलो व्हडलो ट्रक सुद्धा नाही टोका एक साधी मिड म्हाका थंयचो दुकानदारानूच सांगले की मिड साज टेम्पो गेलोपूज तीन चार स्लॅब बँड जाऊन तुटून सकल पडले तातून ताणें क्वालिटी ऑडीट कॉलिटी सारके स्टेप्स घेतलो असं सांगला थर्ड ताचे कडेन ताजेकडे टायम टायमबाऊंड वर्क हातूंत हांवें सांगला मेन इश्यू आसा पणजेचे बिजनेसमॅन आणि रेजिडेंट्स खूप कडे रस्ते रस्त्याचेच काम जायना फॉर एक्झाम्पल गोविंदा बिल्डिंग फाटी ढिगारे थंय कितें गुदाव केल्या भशेन सामान दवरपाक रस्तो वापरला कितें करपाचें ते वापरला म्हणून ताका गिरायक जायना हांव नाव घेवन सांगू शकता दुकानदारांची कितले कितीदा उलयला तो पॉयंट मांडला ताणें सांगला मटेरियल लिफ्ट करतलो एट द कॉस्ट टू द कॉन्ट्रेक्टर चौथो पॉइंट हावे सांगला तिका की जे स्पेशल पॉइंट्स आसा सांतिनेज सारखे ट्रैफिक जेम आणि सिवरेज लिकेज जाता हां हाय प्रायोरिटी देऊन हे बेगीन नो मोर न्यू डिगिंग सगळे डिगिंग परमिशनं स्टॉप कर जे आम्ही ते सोपवून एकदांचे माई फुडले करचे पडतले आणि पांचवो पॉइंट सांगला हा ताणे बिजनेसमेन आणि रेजिडेंट ऑफ पणजी हांचेकडे इंटरेक्शन वाड़े म्हटला तांच अडचणी ते ऑफिसर्स हे पण म्हाका लोकांची प्रेशर जाणवता आमचो इलेक्टेड रिप्रेझेंट नदला असत पण म्हाका फोन येतात सो प्रेशर हा खंयच्या पोझिशन सध्या नासू पण hmm. लोक एक म्हाका फोन करून सांगतात सो सांगला ते तुम्ही टीम करा स्मार्ट सिटीची आणि लोकांकडे इंटरेक्शन वाढयात तांचे जे कितें इशू आसा ते फास्ट बेगीतल्या बेगीन एड्रेस करा एस्पेशली स्मॉल खुबशे स्मॉल बिजनेसेस डेट इज द ओनली सोर्स ऑफ इनकम दाखे एकटी शॉप्स आसा आय एम नॉट टॉकिंग बीग चेंज बी म्हणजे एक शॉप स महि बंद तरी कोणाला फरक पडना असे ना थोडे जण शॉप बंद पडले उपाशी वचपची पाळी येतात हा पहिल्या बँकेन गेल् तिने सांगले की दोन नवी रेस्टॉरंटा सगळी आणि बंद करून उडालो स सिहि तिने आता बंद केला लोन घेति सगळे रेनोव्हेशन करण्या बिझनेसांनी किती करून देतलं कॉम्पेन्सेशन तक सो हे सगळे मुद्दे हा ताकडे उलयला ताण बऱ्यापैकी कॉपरेट करतो म्हणून सांगला इन्क्लुडिंग इंटरेक्टिंग वीथ पीपल बिजनेसमॅन अँड रेजिडेंट्स थे खस्पेशली खश्यू असा ते हे पॉईंट केला ति कॉपरेशन आय एम एक्स्पेक्टींग हा रिजल्ट दिसलो दिसला बरे असा न आय वीड लव टू कंटिन्यू विथ दीस इतले माझे पॉइंट असा तुमचे क्वेश्चन्स असायला यू कॅन आस्क नाही सांगितलं ना मी कारण द स्ट्रक्चर इज हे त्यांना किती आहे त्याच्यात ते करू शकतात भरपूर आणि त्यांनी सांगितले कळणार पण द स्ट्रक्चर ऑफ द कॉन्ट्रॅक्ट इज सच डेट इट इज वन साइडेड असं त्यांनी मला सांगितलं आणि ई पी सी त्याच्याप्रमाणे सगळं डिझाईन पण कॉन्ट्रॅक्टरचा सगळं आहे म्हणजे त्याला तो पाहिजे तसं यू कॅन चेंज कॉस्ट कटिंग करता फॉर वॉट एव्हर सो दिस इज नॉट करेक्ट आहे आणि त्याच्यामुळे वन साइडेड आहे त्यांना अधिकार भरपूर असणार ते या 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 गोष्टीत ते वापरणार आर द प्रॅक्टिकल थिंग्स मला वाटतात मी सांगितलं ते करू शकतात याच्या पलीकडे आता बँडेड किती लावणार जखमेला हे बघावं लागणार आणि एक कोणतरी तेच सांगू शकणार ऑडिट म्हणले ऑडिट तुम्ही की आता काय खडिजी रस्ते आता तेच सांगला हा तेच सांगला ऑडीट म्हणजे ऑडीट म्हणजे नॉट कॉन्ट्रॅक्टर ऑडीट म्हणजे ताणे टीम तयार करून सगळ्या जाग्याचे वचून हांगा किती रिक्वायरमेंट असा सेफ्टी रिलेटेड हे फायंड आऊट करून ते कॉन्ट्रेक्टरक सांगू जर कर म्हणून हांगा विजिबिलिटी वाढोव साधी टेप लावून जाय ती टेप लावून जाय रात्री दिसपाक बॅरिकेड जाय डिपेंडिंग ऑन थंच ट्रॅफिक बॅरिकेड घालून येऊक ते ऑडीट असं असतूच की प्रत्येक जाग्यार एक्झिस्टींग आणि नवे हे सेफ्टी वायज सेफ्टी स्टँडर्स किती असू फोळ घालून बिट्यो खणत दुसरा एक हांव हो ताचे कडेन उलयलो लांबच्या लांब सगळी सगळीकडे पिक्स खण्ट आनी एका सायडींतल्यान ते दोन गवणे पळयात तुमी माळ्यांतल्यान तो रस्तो वता हो पळय चार कडेन थंय थंय एकी एकीकडल्या आता एक ए, ते हे करत खळी करत येता पण सगळ्या रस्त्यार पहिली पीट्स मारून दवरल्या ते सेक्शन सेक्शनव्हाज करपाक येना थंयचे केले थंयचे पीट्स कवर केले आयलो शंबर मिटर करून ते कितें कॉस्ट तो ते मशीन हा पीट सगळी सगळीकडे मारून मागीर तो कडल्यान खळी घालत सो ऑल दीस इज ताणें जे इंजिनियरींग आणि प्रोक्योरमेंट कॉन्ट्रेक्टरांक दिल्यामुळे झाला ने तो आपले कॉस्ट वाचोवपाक फायदो चढ करपाक इजियस्ट पाथ करतलो ने सो ते तसे जाऊक डिझायन वेगळी ऑथॉरिटी असू आणि हे पॉईंट आना आता तुम्ही हो सेक्शन घेतलो माई हो सेक्शन घेतलो कॉन्ट्रेक्टरांनी ठरयला की गोविंदा बिल्डिंगचा रस्तो विल बी अ स्टोरेज आणि आता म्हाका संजितन सांगला की ही वील लिफ्ट इट अप ए कॉस्ट टू हिम म्हणून ना हावे सीएमकडे टाइम मागला मगा होप असा ऑफिसाकडे मागला सीएम ऑफिस ऑफिशियल राऊटातल्या होप असा विदीन वन वीक मला टाइम मेळलो हा हे पॉइंट मारलं आणि दोन आनी आणि आता पहिले न्यू इयरात भोवून पहिले झिरो पुलीस प्रेजन्स म्हणजे नेग्लिजिबल तुम्ही रातचे दोन वचा हा कितीदा व मुद्दम पोहोक आणि पुलीस दाखव पणजे कॅपिटल सिटी निधल्याच पुलीस कॅपिटलातल्या एव्हरी वन होम मिनिस्टर म्हणजे पोलीस असून द्या प्रेझेंट झालं दॅट इज द अंडरस्टूड ते सांगलं ना ते हवे थरय म्हटलं ते, तका ताने, ते तका ताका ताणे ते ताका तू प्रश्न ताका विचारचो म्हटलं हवे ताका सांगला तू टाइम ठरवून ते सगळ्यांक थंच्या लोकल रेसिडेंटचा कळे म्हटलं आणि तो टाइम बाउंड सोपय आता तो कितलो ते किरे खणला आणि किरे थे कितले बँडेड लावंक जाय हाचे टाइम ठरतलो पण तो थरय म्हटला तो कॉन्ट्रॅक्टर ईपीसी दिल्या खातीर कॉन्ट्रेक्टर ठरतात सध्या टायम ना ना ते फॉलो कर तो तिने सांगू सांगना किती असा पण ताका सांगला टायम बाउंड थरय आणि सांग चे तातून खूप कमी लीवे असा स्मार्ट सिटी एक्ट करपा माझ्या अशा लक्षात आले उलून की खूप रस्तो खो खणप तो विदाऊट परमिशन खणून उडय कॉन्ट्रेक्टर आणि हाका एक्सप्लिसिटली तो राबवचो पडटा हा सगळ्यात प्रश्न वेग घेता सगळ्यां घेऊन कलेक्टर ना, ना। सध्या हवे हाका दिला कलेक्टर किराक निधला ते म्हाका खबर ना ते नेक्स्ट थं व पडत ना आणि खडत्रेक्टर ना ना तेच ते सगळे प्रश्न ताका हवे ही म्हजी रिक्वायरमेंट आमचे डिमांड असे दिला आणि ते सेफ्टी ऑडिट करत आता खंयच्या फंडातल्यान येतलो ते ते तांणी आनी स्मार्ट सिटीन ठरोवचे ताणें म्हाका सांगला की ही विल कोऑपरेट ऑन दीस पॉयंट्स टू गेट दीस थिंग्स इन टू एक्शन हय हय

आणि हंगच्यान ताका हे दिवून रिक्वेस्ट so केला ताणे कॉपरेट करता म्हणून सांगला so ते सगळे तू संजिताक विचारले तांचं स्ट्रक्चर किरे असा ता विचार हवे संजीताक हे सांगला ताणे कॉपरेट केलं हय बरोबर पण तांचं स्ट्रक्चर किरे असा आस संजीत इट इज हेडेड बाय संजीत रॉड्रिक्स ताचेकडे हा पॉईंट्स मांडल्याकडे हा पॉईंट्स मांडला थंय जायना टेन फिफ्टीन डेजान झाल्या आय लव्ह टू गो हेड अरे हांवें सांगला मरे अरे हांवें सगळे किती ते तुका सांग ऑफकोर्स रिस्पॉन्सिबल दे आर रिस्पॉन्सिबल डेट इज द पॉईंट ऑफ सिमेटिक्स कळं शेवटी एव्हरी सगळे तालुक्यात बक विल गो टू द सी एम पण ते स्ट्रक्चर असा पण हावे माझे पॉइंट संजिताकडे दिला सो संजीत एज शु एड्रेस इट एंड लेट सी वेदर यु ऍड्रेसीस ताणं सांगला यु विल एड्रेस एक दहा पंधरा दिसांनी जे पॉईंट्स असा पण दीज आर व्हेरी सिंपल पॉईंट्स दीज आर अ बेसिक पॉईंट्स हे नवे मशीन बी लागना सो दीज आर टेन फिफ्टीन डे सेफ्टी ऑडीट कॅन बी डन इन टेन डेज कळं क्वालिटी ऑडीट कॅन बी कंटिन्युअस कळले बाकीचे टाइम बाउंड ही एज टू हॅव द मिटींग एन थर एरिया सारखे केन्ना सांतिनेज जाय थंय मेजर ट्रॅफीक जाम जाता आणि खंयचो पॉयंट कितें आसा थंय मेजर सुवेज लिकेज जाता हे ताणें थरून यू हॅव टू कम आवट विथ द टायम ते हांव सांगा आय हॅव आस्क युम टू कम आवट विथ द टायम एन्ड मेक द कॉन्ट्रॅक्टर होल्ड रिस्पॉन्सिबल फॉर कंप्लीटिंग इज द टायम की ना नेक्स्ट आय टू गो टू द फर्दर आहे ते त्यांना कळतंय आय आय वेट इन मांड आय डोंट नाड केला पण हांव आता हे डिस्कोज करपाची गरज ना कित्याक एक फॅर हातून वचूंक जाय हांवें ताका दिला ताण सांगला यू वील कु ऑपरेट सो देन इट इज ओन्ली फेअर द टेन फिफ्टीन डेज वी गीव सी ताणे थोडे म्हणून ऑलरेडी सांगितलं थोडं सेफ्टी ते विजिबिलिटी काम चालला थोडे मटेरियल बी लिफ्टिंग काम तो करता म्हणून सांगला इमिजिएटली सो हे झाले so गजाली ते खूपशे इशू सॉर्ट आउट जाऊ शकता प्रोजेक्ट हा तेच किंवा सगळे तातून टोटल हा पहिली सांगा मिस मेनेजमेंट आणि प्रॉपर एक्झिक्यूशन आणि हातून मेजर आता इशू असा बातीचे इशूज लाईक नव टायनी कम्पेरड टू दीस मेजर हातून लोकांचे बिजनेसेस बंद जाऊल्या कळ डेंजर टू हेल्थ ड्यू टू सिवरेज आणि डेंजर ऑफ एक्सिडेंट सो हा सध्या हच विषय चढ फोकस दोर म्हणता हेच छपया तुम्ही हार्श वर्ड्स वापरपा पिडा एक्झामी कंप्लीट जाऊन हे जमूक जाय ना ते दोन तीन पॉइंट सांतिनीज बी असा पण इफ दे मेक द कॉन्ट्रॅक्टर फोकस दॅ ते दोन तीन महिन्यांनी सोपवता टी एरिया पण त्याच्या ही आणि खरी ओपन जाऊ ज एंटायर मशिनरी शूड कम एंड फोकस ऑन की की एरिया हेच सांगलं हा की की एरिया नो न्यू मोगिंग जे खणला ते सारखे करा फुडले तरी जॉईन करू तिने सांगला आय विल मेक देम गो सेक्शन वाईज म्हणून हा सरळ सांगला न इलेक्शन फंडिंगचे असू शकतो बट माई घडले ऑफकोर्स आमदार निदला खा खबर ना फेर हे दिला की आपूण हे सगळे करतलो तो इज अ गुड ऑफिसर खबर असा ताणे इट इज ओन्ली फेअर की धा पंदरा दिस देऊन परतो हांव ताका मेळटलो टू सी द स्टेटस आनी ते झालेकूच फुडले एक्शन कितें घेवप कामं झाली बऱ्यापैकी आणि फोकस एक, आ, हे दोन तीन पॉइंट जे ट्रॅफिक हा जाल्यार म्हणजे कंस्ट्रक्शन सारखे कळून देन ऍक्च्युअल सोप्या थोडा टाईम लागतोच सांिनेज सारखे करतात किंवा मयात खणला ते सारखे कर थं फोकस जाऊन ते वाढटा आणि बाकीचे डिगींग येना खंय तरी सेफ्टी हें वाडलां दीज आर माय मेन इश्यूज हेल्थ रिस्क ऑफ एक्सिडंट आणि ट्रॅफिक हे सॉर्ट आउट पहिली जे बाकीचे सगळे गजाली ते कितले बरं असा स्मार्ट सिटी प्रोजेक्ट पणजे खाती आणि हे ते असेस असता माय फोकस प्रायमरीज दिसत नो कॉन्फिडंस घालची सगळ्यांनी ज्यांना पण दिसतं आणि करट तांवि विचारचे पडत मला खरं आहे जबरदस्ती ना दीज आर सिंपल थिंग्स यू कॅन बी डन आणि तातूंतलो एक पॉइंट जो टाइम बाउंड असा पण जो टाइम हाडपास येतात त्या टाइम बाउंडान सोपोव दोन तीन महिने लागू शकता सो so टायम हाड आणि सांग हे हावे सांगला की हे सांतिनेज जंक्शन ह्या टायमान सोंपतले आम्ही फुल फोकस ताचे घातला हे मळ्यातला खणला तो रस्तो ह्या टायमान सोंपतलो आम्ही फुल फोकस ताचेर घातला नवे आम्ही काही खणना खर, खर, इतले हांवें ताका रिक्वेस्ट केलो ताणें कॉपरेट करतलो म्हटलां सो आता ते सोंपतले काय ना ते टाइम आतकूच कळतले आणि वेदर इट हॅपन्स कि इ सारख्या टायमार सोपला अशें ना पार्किंगचा विषय म्हणजे हातून आणि कॉम्प्लेक्स झाला ते, ते, ते कळ थं खूप असा पण आज हा स्मार्ट सिटीरूच हायला पणजेचे खूप विषय असा लाईक लाईक हा सांगले न्यू इयरात देर इज झिरो नेग्लिजिबल पोलीस प्रेझेन्स दिस इज कॅपिटल सिटी तसे पुलीस दिसना पहिली पुलीस बॅरिकेडा बी घालताले याद ना तुमक्या सो ते गेले पुलीस तरी प्रेझेन्स असू ने हा न्यू इयरात पण कोण कोण खरी दोन हवालदार दिसता डेट इज नॉट द पोलीस प्रेजन्स ऑफ कॅपिटल सिटी आणि बातिचा खरं कोणीतरी कपडे सुकोवपाक घेतिल्ले आबे फाऱ्या असले खूप विषय असे वतले इलेक्शना इलेक्शनाकडे हांव उलयला हर पहिली आय कॅन सी दीस हॅपनिंग म्हणून म्हणून चड हे दिसता हांवें सगळें सांगले नये ऑल द इश्यूजे मांडले पहिलीच कळ हा पहिलीच्या म्हणता म्हणून हा फॉर्ट द इलेक्शन केपेबल आश आई वुडंट हॅव फॉट द इलेक्शन ना सेम इशूज बेसिकली रिलेटेड इशूजी सेफ्टीचंच इश्यू मेन तो पहिली ऍड्रेस सांगू आफ्टर टेन फिफ्टीन डेज आय वील टॉक टू यू एवरीवन अगेन आफ्टर मिटींग इन अगेन थँक्यू ना ते सध्या हा हे कळ नेक्स्ट ते बाकीचे ते लिगल बी आणि साईडलाईन किती करप ते ठरवचे पडतं दॅट इज नॉट द फोकस ऑफ दिस स्पीसीज थँक्यू ख नगरसेव पण हा म्हटलं काउन्सिलर आणि आमदार आणि मेयर आमक फक्त दिवाळेच्या आणि न्यू इयरच्या बॅनर दिसतात असं सांग ना हवे सीएमओक रिक्वेस्ट धाडल्या आणि म्हाका मेसेज आला की नेक्स्ट वीक जाय म्हणून दे वील इट सो ते गेलो हांवें ऑफिशियल चॅनलांतल्यानूच धाडल्या मुद्दा आणि हांव हे पॉयंट्स मांडटलो आणि रिलेटेड टू पोलीस प्रेजन्स आणि हे सगळे चल्लां पळय कोण न आणि बॅगर हाडून सोडतात कोण आणि ते आबे जे तसले इशूज जातात ते सगळे पॉइंट्स तातूंत एड करून ते सी कडेन हांव दितलो एज अ सेम टायप हे अपेक्षा असा थंही मला कॉपरेशन मिळतं थँक्यू थँक्यू ना सिमेंटिक्स ऑफ वर्ड्स कळ ते हावे माझे सगळे विषय मांडले थँक्यू